कुमार पाठक.
विदर्भातील संत्रा उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेल्या वाशीम जिल्ह्यातल्या वनोजा गाव आता ‘ऑरेंज व्हिलेज’ म्हणून ओळखलं जात आहे. पाहूया त्याबाबतचा हा वृत्तांत.
हे आहे वाशीम जिल्ह्यातील वनोजा गाव. काही वर्षांपूर्वी दुष्काळग्रस्त असलेल्या या गावानं आधुनिक शेती तंत्राचा अवलंब केला आणि पाणी टंचाईवर मात करत संत्रा शेतात अभूतपूर्व यश मिळवलं. शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेत पाण्याचं योग्य नियोजन करून आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत इथल्या शेतकऱ्यांनी संत्रा शेतीत नवा आदर्श घालून दिला आहे. समृद्धी महामार्गामुळे आज या गावातील संत्रा देशभरातील बाजारपेठांमध्ये पोहोचत असून देशांतर्गत व्यापारी तसंच परदेशी गुंतवणूकदारांची देखील इथं मोठ्या प्रमाणावर ये जा सुरू झाली आहे. वनोजाच्या या बदलत्या रूपामुळे संपूर्ण विदर्भातील शेतकरी प्रेरित होत आहे.
या सदरू गावामध्ये हा दुष्काळग्रस्त म्हणजे यापूर्वी पंधरा वर्षापूर्वी फारच पाणी कमी असायचं आणि त्यानंतर या ठिकाणी हे जे अळवा जिरवा प्रकल्प झाले त्याच्यामुळे जे पाण्याची पातळी मिळाली तरी काही असं फार भरपूर पाणी नसूनही आम्ही या ड्रीपद्वारे आज संत्रा चांगल्या तऱ्हेनं उत्पादन घेत आहोत.
समृद्धीमध्ये बराचसा फायदा झाला. म्हणजे जे अंतर पहिले बेपारी यायचे नाही आणि आता कसं आहे, मुंबई पाच तासावर आलं, नागपूर दोन तासावर आलं आणि समृद्धीचा बराच फायदा झालेला आहे आणि त्याच्यामुळे वाढ पण झालेली आहे संत्रा लागवडमध्ये.
संत्रा एक ऑरेंज सिटी म्हणजे ऑरेंज व्हिलेज म्हणून एक ओळखल्या जाऊन राहिलं आणि एक नावलौकिक सर्व आमच्या गावातल्या कास्तकारांनी आणि सर्व एकजुटीने आणि सर्वांचं कॉम्बिनेशन एकमेकाला विचारून स्प्रेइंग कोणते घेतात, काय करतात, लागवडीच्या बाबतीत तंत्र कोणते इंडो इस्रायल आहे वीस बाय दहा आहे, कोणतं अठरा बाय अठरा आहे.
वनोजा गावात दोन हजार दोनशे अठरा हेक्टर क्षेत्र असून त्यातील सातशे बावीस हेक्टरवर संत्रा उत्पादन घेतलं जातं. वनोजा गावात दोन हजार दोनशे अठरा हेक्टर क्षेत्र असून त्यातील एक हजार चौऱ्याहत्तर हेक्टर क्षेत्र संत्रा लागवडीखाली आहे. यातील सातशे बावीस हेक्टरवर संत्रा उत्पादन घेतलं जातं. शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेत शेततळ्यांच्या माध्यमातून जलव्यवस्थापन केल्यानं येथील संत्रा फळबाग समृद्ध बनल्या आहेत. इथल्या संत्र्यांचा आकार, रंग आणि चव उत्तम असल्यानं व्यापारी मोठ्या प्रमाणावर खरेदीसाठी वनोजाकडे आकर्षित होत आहेत. महाराष्ट्रासह अन्य राज्यांमध्ये इथल्या संत्र्यांना मोठी मागणी आहे.
शासनाच्या महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना व भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेचा लाभ घेऊन शेतकरी आपल्या छोट्या छोट्या सुंदर बागा फुलवत आहेत. माझ्या तालुक्यातील वनोजा या एकाच गावात एक हजार चौऱ्याहत्तर हेक्टरवर संत्र्याची लागवड झाली असून त्यापैकी साडेचारशे हेक्टर संत्रा यावर्षी तोडणीला आला आहे. यापैकी दहा ते बारा शेतकरी असे आहेत की जे एक कोटीपेक्षा अधिक रकमेचं उत्पन्न यावर्षी घेत आहेत. समृद्धी महामार्ग माझ्या जिल्ह्यातून आणि तालुक्यातून जात असल्या कारणानं नागपूर आणि मुंबई असं आम्हाला वाटते की आमच्या ते अंगणातच आहेत आणि एअरपोर्ट सुद्धा कनेक्टिव्हिटी आम्हाला मिळाली. विदेशातील नेदरलँड, अमेरिका या ठिकाणचे गुंतवणूकदार सुद्धा आमच्या फळबागेत गुंतवणूक करायला आग्रही आहेत.
वनोजा गावानं आपल्या मेहनतीच्या जोरावर संत्री उत्पादनात नवा आदर्श निर्माण केला आहे. कमी पाण्यात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून चांगलं उत्पादन घेता येतं याचा वस्तुपाठच इथल्या शेतकऱ्यांनी घालून दिला आहे. विदर्भ आणि संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांसाठी वनोजा गाव प्रेरणादायी ठरत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.
आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी.